नाव काय तुमचं?
किसन दत्तू नायकवाडे.
नाईकवाडे. आज दरवर्षी आपण शिखर शिंगणापूरच्या यात्रेला येता का?
माझी ही चौथी पिढी आहे.
चौथी पिढी आपण दर
कावड घेऊन इथं भेटीला येतोच मी.
कावड घेऊन भेटीला येत असता.
हो.
काय सांगाल, इतकी वर्ष आपण ह्या महादेव मंदिराच्या दर्शनाला पिढ्यानपिढ्या का येत असता?
ते आम्हाला कुलदैवत बुडातूनच आहे आणि त्यांचा आशीर्वाद आमच्या पाठीशी हमेशा आहे.
बर. अच्छा, दरवर्षीची वारी आहे ती चुकवत नाही तुम्ही?
हा, दरवर्षीची वारी आहे. श्रावणात वारी आहे.
श्रावणातली पण वारी आहे.
हो.
बरं, आणि तुम्ही काम काय करता?
शेतात नोकरी करतो.
शेतामध्ये मोलमजुरी करता तुम्ही.
हो.
किती शेती आहे तुम्हाला?
शेती नाही, लोकांचे दुसऱ्या शेतात.
लोकांच्या रानामध्ये.
हा.
आणि गाव कुठलं बोलला?
उजळंब, चाकूर तालुका,
चाकूर तालुका, विदर्भामध्ये येतं?
मराठवाडा, लातूर जिल्हा.
मग लातूर विदर्भामध्ये. ठीक आहे. काय सांगाल, म्हणजे ह्या आज गुप्तलिंगाच्या ठिकाणी आहोत आपण, शिखर शिंगणापूरच्या तीन पिढ्या तुमच्या सेवा करतायत, कशा पद्धतीची प्रचिती किंवा अनुभव आहे तुम्हाला?
बरोबर. अनुभव असा आहे की आम्हाला आज्या वडिला पंजापासून सांगून ठेवलेलं आहे. जवळ ज्याला पुढची पिढी वरच्या वडिलांनी सांगितलेलं आहे, परंपरा चालवितच राहायची.
बर. परंपरा चालू ठेवायची आहे.
जे आमच्या पहिलीची जी पिढी होती, आमच्या वडिलाच्या अगोदरचे दोन पिढ्यांना त्यांना लेकरू होत नव्हते म्हणून सांगितलेले आहेत, असं आमच्या वडिलांनी सांगून गेलेले.
बर.
त्यांच्यापासून आमचा वंश वाढलेला आहे.
वंश, अच्छा, ठीक आहे.
हां, कुलदैवत चुकवत
म्हणजे तुम्हाला हे कुलदैवत असल्यामुळं तुम्ही ती वारी चुकवत नाही आणि वंश परंपरागत ही सेवा जी आहे ती चुकवायची नाही म्हणून आपण दरवर्षी या ठिकाणी येत असता.
हो.
किती दिवस झाला आलाय तुम्ही ते?
मी रात्री निघालो होतो. वर्षाला माझी चालत पायी यात्रा राहते, पण यावर्षी जरा अडचणी असल्यामुळं मी रात्री निघालो.
बर.
आता परत गावाकडे निघालो.
अच्छा, परत माघारी जाणार आहात तुम्ही.
माघारी उद्या बार्शीचं लग्न, इथं कावडी भेट दिल्याशिवाय माझ्या गावातल्या नागोबा स्वामीचं लग्न लागत नाही.
अच्छा.
इथली भेट घेऊनच तिथं जातो. तिथलं वस्त्र मिळतं, गंगावन मिळतं, केलेजी बुतुजी बुवाचे त्यांचे मानपान सगळं तिथं.
बर. बर.
अभिषेक उशीर जरी झाला तर माझ्या नावाचा अभिषेक होऊन त्यापाचे मोठामध्ये
बर. तुम्ही एकंदरीत ह्या देवस्थानचे मानकरी आहात आणि इथली शाल घेतल्यानंतर तुमच्या जे ग्रामदैवत आहे त्याचं लग्न लागतं, बरोबर आहे?
हो. हो. हो.
मग हे किती तुमचे जे ग्रामदैवत आहे त्या ग्रामदैवताचे जे लग्न आपण बोलला किंवा जे विधी असतात ते नेमके काय असतात?
इथे म्हणजे कसे, आता इथून जी देवस्थान तिकडे जे आलेले असते ते आता ते आज्या पंजाला माहिती, तेवढं काय मला खोलवर सांगितलेले नाही.
हां. बर बर.
पण एवढं सांगितलेलं आहे की इथलं वस्त्र मिळाल्याशिवाय आमच्या नागनाथ स्वामीचं लग्न लागत नाही.
नागनाथ स्वामीचं लग्न लागत नाही अशी प्रथा आहे तुमच्या इकडे.
लागत हो.
बरं, अजून काय सांगाल? ठीक आहे.
पण एवढंच आमचं म्हणणं आहे, कावडी आल्यानंतर कावडीला पहिले जे होतं आपले नगारा वाजतो तिथवर कावडीला जाऊ देत होती रावळामध्ये, आणि तिथून माघारी पाठीमागं आम्ही बळीकडे येत होतो प्रदक्षिणा.
हां. हां. बर. बर. हां. हां. प्रदक्षिणा करून. बर. हां.
आता प्रदक्षिणामध्ये मंदिरात येऊ देत नाही, बाहेरच्या बाहेरून बळीकडे जावं लागतंय.
बर. बर. हां हां.
ती पिढी पिढी चालू आहे. ती पिढी पिढी आमची जी सेवा होती ती बंद झाली.
अलीकडच्या काळामध्ये बंद झालेलं आहे.
बंद झाली.
म्हणजे तुमची जी कावड होती त्याची धार तुम्ही प्रत्यक्ष मंदिरामध्ये आतमध्ये जाऊन घालत होता आणि ती धार तुमची बंद केलेली आहे अलीकडच्या काळामध्ये.
हो. हो. बंद केलेली आहे. हो.
ही तुमची परत मागणी आहे की ही धार परत चालू करावी.
परत चालू आम्हाला
मग ही मागणी तुम्ही शासनाला करताय का छत्रपती श्रीमंत म्हणजे उदयनराजे महाराज भोसले आहेत यांच्याकडे करताय?
उदयनराजे महाराजाला भोसले करतो मी.
अच्छा, त्यांचं हे खाजगी देवस्थान आहे, त्याच्यामुळे तुमची ही मागणी त्यांच्याकडे करणं साहजिक आहे.
हो, बरोबर. हो, आमची एवढंच म्हणणं आहे, आमची जी कावडीची धार येते ती पहिले जसं अभिषेक होत होते तशी आमची धार गेली पाहिजे मंदिरात. आमची बंद झालेली आहे, आमची सेवा कमी पडायला लागली.
अच्छा, तुमची सेवा महादेवापर्यंत पोहोचत नाही.
पोहोचत नाही.
अच्छा, ही जी जुनी प्रथा आहे ती परत चालू करण्याची तुमची मागणी आहे.
एवढंच म्हणणं आहे आमचं. परत चालू एवढंच आमचं म्हणणं आहे.
ठीक आहे, धन्यवाद. आपण प्रगती चळवळ यूट्यूब चॅनलशी बोलत हे निश्चितपणे छत्रपती उदयन महाराज यांच्यापर्यंत आपली जी क्लिप आहे ती पोहोचवण्याचा प्रयत्न आम्ही निश्चित करू.
धन्यवाद.
धन्यवाद.